रण हलगीच्या निनादावरती टाळ घुमक्याच्या तालावरती मैदान चालू आहे. सुंदर कब्जा घेतलेला आहे. कर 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 कुस्ती फिरायला लागले. चलो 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 चलो. हो हलगी राजीनाथ. आणि मैदानाची उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल, मैदानाची रनिंग कॉमेंट्री केल्याबद्दल मान्य श्री भीमराव शेंडगे, संचालक सेवा सोसायटी साळशिरंबे यांच्या वतीने मला शंभर रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. माननीय भीमराव शेंडगे, संचालक सेवा सोसायटी साळशिरंबे. अमरजीतची कुस्ती लावताय का?
नाही, कमरेनं उभं राहत नाही ती. किसन जाधव पंच घ्या.
पाच म्हणून किसान जाधव आत या. कुस्ती प्रेमी यशस्वी उद्योजक गुढीपाडव्याला अक्षय तृतीयाला फार मोठं म्हारुगडेवाडीला मैदान घेणारे जगन्नाथ म्हारुगडे सेठ इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समोर सांगली जिल्ह्याचे पहिले शिवछत्रपती पुरस्कार विजेते धनाजांना नजरुद्दीन नायकवडी सर आत येतात. मानाच्या व्यंकाप्पा भरुड पुरस्काराचे मानकरी राजाराम बापू कारखान्याचे माजी कोच नावग्या सभापती नजरुद्दीन नायकवडी आत या. जगन्नाथ दादा म्हारुगडे आपण आता आपले मैदान स्वागत करतोय.
एक कुस्ती होऊन दे की, एक कुस्ती होऊन दे, एक
ठीक आहे, आत आत कुस्ती घ्या. नजरुद्दीन नायकवडे सर ज्याने एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी ला माझ्या सांगली जिल्ह्याला पहिला शिवछत्रपती अवॉर्ड मिळवून दिला. परवा त्यांना खलिफा पुरस्काराने मानकरी केलं. चॅम्पियन स्वराज्याचं धाकलं जणे धर्मवीर संभाजीराजे कुस्ती संकुल. चला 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 पहलवान पोपट तोबा हात वरती कर, आखाड्यावरती आलेला त्याचा जोडीदार आलाय का अथर्व गाडगे.
हो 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 हो. पहलवान संभाजी कळशी आणि नजरुद्दीन नायकवडे सरांचा लगेच सन्मान करून घ्या. या बाजूला कुस्ती लागली. दोन कुस्त्यात मध्यभागी संदीप पाटीलची लढत चालू झाली. आणि पहलवान यशवंत केसरी जितेंद्र कदम आपण आखाड्यावरती या. एकेकाचा न्यू मोतीबागचा महान मल्ल स्वर्गीय गणपतराव आंधळकराबांचा पठ्ठा जितेंद्र कदम, गाव यतगाव. ओंकार हात घ्या. नंबर कुस्त्या पोपट पोची मान्य पहलवान शिवाजी महाडिक यांचा इथं सन्मान होतोय.
शिवाजी महाडिक निवडली.
धनाजी भाव त्यांच्या समोर जितेंद्र कदम यतगावकर आलेले आहेत. यशवंत केसरी आत्या शिवाजी महाडिक आपला इथं सन्मान होतोय.
हो, देतो देतो देतो.
कुस्ती लहान गाव असतात.
येत गावकराला बोलवा.
जितेंद्र मान्य राजू कवटेकर यांच्या वतीने शंभर रुपये. मान्य सर्जेराव कदम यांच्या वतीने शंभर रुपये. मान्य पांडुरंग शिंदे यांच्या वतीने शंभर रुपये. आणि पांडुरंग शिंदे यांच्या वतीने शंभर रुपये. अमरजीत पोळला. दिनकर रामा शिंदे यांच्या वतीने शंभर रुपये. शहाजी नाना यांच्या वतीने शंभर रुपये. विकास कांबळे यांच्या वतीने शंभर रुपये. आणि यात्रा कमिटी अध्यक्ष मान्य राजाराम चव्हाण, राजाराम चव्हाण यांच्या वतीने अमरजीतला शंभर. सुप्रसिद्ध पैलवान धनाजी शेवाळे यांच्या वतीने शंभर रुपये. आणि आत्ता संपलेल्या कुस्तीमध्ये अविराज चव्हाण हा.